बऱ्यापैकी पसारा काढून झालेला आहे. आता एका कोपऱ्यातल्या ज्या लेस राहिल्या होत्या त्या इथे सुनीता काढून देते आणि बाकीच्या छोट्या मोठ्या गोष्टी इकडे तिकडे ॲडजस्ट करता करता त्या लेस धूळ बसलेली होती. जसं मी म्हटलं, मातीचं खूप धूळ उडली होती खोदकामामुळे, त्यामुळे त्या चांगल्या चांगल्या लेस आहेत. वरच्या लेअरचा एक एक दोन दोन राऊंड आहेत, तो पूर्ण मातीचा कलर त्याला लागलेला आहे, कारण उंच असणारे लेस त्याला हातच लागत नव्हता आणि आहे तसे बंडल ते होते. टाकून द्यायचं म्हटलं तरी जीव होत नाही, कारण इतके पैसे घालून महाग मोलाचं आणलेलं असतं. आता बघा, बऱ्यापैकी हे शॉप खाली केलेलं आहे आम्ही आणि याच्यात आता पाऊस चालू झालेला आहे. म्हणजे पाऊस नव्हता म्हणून हे पेंटिंगचं काम काढलं होतं आणि पाऊस चालू झालेला आहे. तर पाठीमागची ओलावलेली एक भिंत आहे, ती खूप दमवते. त्याचं ते सगळं कलर उकललेला, त्याला क्रॅक्स गेलेले जे काय आहेत ते ढपले पडलेले सगळे घासून काढायचं चाललंय. आणि शेजारी माहिती आहे रक्षाबंधनच्या रे बिचाऱ्यांनी राख्या लावलेल्या आहेत. त्यांनाही सांगितलं की तुम्ही राख्यावरती काहीतरी झाका म्हणून, कारण आपल्यामुळे कोणाचंही नुकसान नको. ते नुकसान झालं की त्यांनाही त्या राख्या विकताना त्रास होईल, त्यांना धूळ वगैरे लागली तर. तर हा सगळा काही पसारा आहे तो बघा इकडे शॉपमधनं मोकळा केलाय आणि मुलकाचा पसारा आहे मुलकाचा. तर तो पसारा इकडे हळूहळू काउंटर म्हणा, मशीन्स लावलेले आहेत आणि अख्खा जो आमचा हा मोकळा पॅसेज आहे तो आज खऱ्या अर्थाने माझ्या उपयोगाला आलेला आहे म्हणता येईल. कारण माझ्यासमोर बाजूला सगळ्यांनी काय काय सामान ठेवून यूज करतात. मी कधीही पॅसेजच्या नादी लागलेली नाही आजपर्यंत. आणि आज हा पसारा उचलून मी बाहेर ठेवलेला आहे. या पसाऱ्यामध्ये कधी कधी हे सगळं उरकायचं मला सुधरत नाही बरं का काय.